Hello friends, welcome and welcome back to the channel. तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे चॅनलवर. तर आज माझा बड्डे आहे आणि बड्डे सेलिब्रेट करायला आम्ही चाललेलो आहोत नाशिकला पेरूच्या वाडीमध्ये. तर सचिनने पेरूच्या वाडीचे खूप सारे रील्स इंस्टाग्रामवर खूप दिवसापासून बघितले होते आणि त्यांना खूप दिवसांपासून तिथं जायचं होतं, पण काही ओकेजन नव्हतं आणि ओकेजनचं तसं काही नाही, पण मुलांची तब्येत बरेच दिवस बरी नव्हती. तर आज मुहूर्त निघाला म्हणून आज आम्ही सकाळी लवकर आवरून निघालो होतो. मुलांच्या स्कूलला आज आम्ही पुन्हा एकदा दांडी मारली होती आणि मध्ये मध्ये रस्ता असा खराब असल्यामुळे मोबाईलसारखा व्हायब्रेट होत होता, त्याच्यामुळे व्हिडिओ पण काही ठिकाणी नीट आलेला नाही. त्याच्यानंतर करे घाटातून पुढे निघाल्यानंतर रस्ता एकदम मोकळा होता आणि गाडीत खूप छान गाणे लागले होते, त्याच्यामुळे प्रवास एकदम भारी वाटत होता. ह्या रस्त्याने आम्ही जेव्हा आधी कॉलेजला जायचो तेव्हा इकडे काही नव्हतं, पण आता चांगली डेव्हलपमेंट होत चाललेली आहे आणि त्यातलंच एक उदाहरण म्हणजे हे भक्तिशक्ती मंदिर. पण आज आम्ही भक्तिशक्ती मंदिरला थांबणार नव्हतो, कारण आम्ही इथे एक दोन वेळा येऊन गेलेलो आहे, त्यामुळे आम्ही तसेच पुढे निघालो. आमची आत्तापर्यंतची एकही ट्रिप अशी नाही की दीदी गाडीत झोपली नसेल. ती गाडीत बसली की लगेच झोपून घेत असते, पण आज मी तिला किती वेळा झोप झोप म्हटले तरीही ती झोपली नाही, त्याच्यामुळे आम्ही असे मस्ती करत प्रवास करत होतो. आत्तापर्यंतचा प्रवास एकदम मस्त झाला, पण जशी नाशिक शहरात एंट्री झाली तसे नुसते सिग्नल लागत होते आणि त्याच्यामुळे प्रवास खूप लांबट होत होता. काल एक तासाचा प्रवास मॅपवर दाखवत होता, आज आम्हाला त्याच प्रवासाला अडीच तास लागले. त्याच्यानंतर साडे अकरा बाराच्या दरम्यान फायनली आम्ही पेरूच्या वाडीत जाऊन पोहोचलो आणि जसं आम्ही रील्समध्ये बघितलं एक्झॅक्ट तसं लोकेशन आहे. एंट्रन्सला मस्त अशी तुळस लावलेली आहे आणि आतमधला व्ह्यू पण खूप छान आहे. खूप शांतता आहे, गारवा आहे, ग्रीनरी आहे. त्याच्यानंतर गेल्या गेल्या आम्हाला पहिल्यांदा स्लाईड दिसली, मग आम्ही थोड्या वेळ स्लाईडवर खेळलो. घरून आम्ही नाश्ता करून निघालो होतो, पण तिथे पोहोचेपर्यंत खूप भूक लागली होती, म्हणून पहिल्यांदा आम्ही पेटपूजा करायला गेलो आणि पेरूच्या वाडीमध्ये मिसळ खाण्यासाठी खास आम्ही इथपर्यंत आलेलो होतो. मग आम्ही मिसळ ऑर्डर केली आणि इथली मिसळ एकदम फुल पैसा वसूल आहे. तुम्ही किती लांबून इथे आला तरी तुम्ही डिसअपॉइंट होणार नाही, कारण मिसळ खूप टेस्टी छान आहे. इथे रोजच खूप गर्दी असते आणि विकेंडला तर खूपच जास्त असते, तरीही तिथल्या वाईब्स खूप छान आहेत. गर्दी असूनही एकदम शांतता आहे. गरम होऊ नये म्हणून मोठ्या मोठ्या कूलरचा सेटअप आहे इथे आतमध्ये. शिवाय पूर्ण वेळ इथे मस्त छान म्युझिक वाजत असतं, त्याच्यामुळे खूप प्रसन्न वाटतं. त्याच्यानंतर आम्ही लस्सी आणि ताक ऑर्डर केलं होतं. पेरूच्या वाडीमध्ये सगळेच आयटम जवळजवळ पेरूच्याच फ्लेवरचे आहेत. इथला स्टाफ पण खूप नम्र आहे आणि मला पेरूच्या वाडीमधले लस्सी खूप आवडली. पेरूच्या फ्लेवरचीच होती ती पण. रेट्स थोडे जास्त आहेत, पण चव पण तशीच आहे.
मुलांना आपण बाहेरच्या खाण्यापासून कितीही दूर ठेवण्याचा प्रयत्न केला तरीही त्यांचं बरोबर लक्ष असतं. एंट्रन्सवर एक छोटंसं दुकान होतं, तिथं त्यांनी येताना लॉलीपॉप बघितले होते आणि जेवण झाल्यानंतर त्यांनी ते घ्यायलाच लावले. नंतर हे बबल मेकरचे जे छोटे खेळणे होते ते पण आम्ही तिथून घेतले. आणि पेरूच्या वाडीमध्ये नावाप्रमाणे सगळी झाडं पेरूचीच आहेत आणि त्याच्या खाली असा सिटिंग एरिया आहे, त्याच्यामुळे निसर्गरम्य वातावरणात जेवण केल्याचा आनंद आपल्याला इथे मिळतो. इथं खूप छान छान सेल्फी पॉईंट्स आहेत आणि एका बाजूला खानपानाची सोय आहे तर दुसऱ्या बाजूला अशा राईड्स आहेत. तर त्यातल्या काही राईड्स आम्ही एन्जॉय केल्या. वेगवेगळ्या राईडसाठी वेगवेगळे पैसे चार्ज केलेले आहेत आणि लहान असो किंवा मोठे सगळ्यांसाठी ही जागा वन डे ट्रिपसाठी खूप छान आहे. आणि इथलं सगळ्यात मेन अट्रॅक्शन म्हणजे इथं यांनी विविध प्रकारचे पक्षी आणि प्राणी ठेवलेले आहेत. मुलांना तर हे बघताना आनंद पण होत होता आणि भीती पण वाटत होती. ते एकदम घाबरत घाबरतच सगळ्या गोष्टी बघत होते. त्याच्यानंतर इथं हातावर बसणारे पक्षी किंवा प्राणी पण आहेत. सचिनने घेतले होते ते हातावर, पण माझी काही डेअरिंग झाली नाही आणि मुलं पण खूप घाबरत होते त्यांना पाहून. पूर्ण पेरूची वाडी एक्सप्लोअर करायला दोन अडीच तास तरी लागतात आणि खूप ऊन झालं होतं, अडीच वाजले होते दुपारचे. त्याच्यानंतर आम्ही मस्त असं बोटिंग करायला गेलो. बोटिंगची खरी मजा एकदम सकाळी सकाळी किंवा संध्याकाळी येत असेल, पण आम्हाला उन्हातच बोटिंग करावी लागली. त्याच्यानंतर खूप गरम झालं होतं, मग आईस्क्रीम ऑर्डर केली आणि त्या आईस्क्रीम पण पेरूच्याच फ्लेवरची मिळते. त्याच्यानंतर आईस्क्रीम खाऊन आम्ही घरी यायला निघालो. मागच्या महिन्यात जेव्हा आम्ही सप्तशृंगीच्या दर्शनाला गेलो होतो तेव्हा सिन्नरच्या गोंदेश्वर मंदिरात पण जायचं डोक्यात होतं, पण वेळेअभावी आम्हाला जमलं नाही. मग आज वेळ होता म्हणून घरी यायच्या आधी आम्ही सिन्नरच्या गोंदेश्वर मंदिरात गेलो. तिथे आतमध्ये भगवान शंकराचं खूप छान मंदिर आहे, तिथे दर्शन वगैरे घेतलं. हे पूर्ण मंदिर दगडात बांधलेलं आहे आणि चारही बाजूने सूर्य, पार्वती, विष्णू आणि गणपतीचं मंदिर आहे आणि मध्यभागी असं भगवान शंकराचं मंदिर आहे. इसवी सन बाराव्या शतकात हे मंदिर बांधलेलं होतं असं म्हणतात. गोंदेश्वर मंदिर बघून झाल्यानंतर आम्ही लगेच घरी आलो. आणि फ्रेंड्स, असा होता आजचा व्हिडिओ. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.